आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला दोन हजार चोवीस. शहरातील फुले शाहू आंबेडकर संबोधी प्रतिष्ठान धुळे व डॉक्टर आंबेडकर अकॅडमी या संस्थेच्या वतीने दिनांक नऊ व दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर द्विदिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन I M A सभागृह, क्युमाइन क्लब समोर या ठिकाणी करण्यात येणार आहे. व्याख्यानमालेची वेळ रोज संध्याकाळी सहा वाजेची असणार आहे. व्याख्यानमालेचे उद्घाटन क ब चौ उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे माजी कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे यांच्या हस्ते होणार असून यंदाच्या व्याख्यानमालेचे प्रथम पुष्प हेमंत देशमुख हे छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मनीती आणि हिंदुत्व या विषयावर गुंफणार आहेत. तर द्वितीय पुष्प क ब चौ उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर अनिल डोंगरे सामाजिक क्रांती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रासंगिकता या विषयावर गुंफणार आहेत. सदर संस्थेतर्फे दोन हजार अकरा पासून व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. या अंतर्गत अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या विचारवंतांनी आपल्या व्याख्यानातून उद्बोधनाचे कार्य केलेले आहे. शहरातील सर्व विचारशील नागरिकांना या व्याख्यानास उपस्थित राहण्याचे आवाहन संबोधी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राचार्य बाबा हातेकर आणि व्याख्यानमाला संयोजन समिती सदस्य प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र मोरे, प्राध्यापक डॉक्टर संजीव पगारे, प्राध्यापक डॉक्टर संजय ढोडरे, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर दीपक शेजवळ आणि प्राध्यापक डॉक्टर सतीश निकम यांनी पत्रकार परिषदमध्ये केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.